नमस्कार मी आशा माळी आपण पाहता द डिस्कडिव्ह न्यूज द डिस्कडिव्ह न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शाळेत काही खेळ घडामोडी बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे यांचा पोलिसांनी एन्काउंटर केला अक्षय शिंदे मय झाल्यानंतर अनेक ठिकाणी शिवसेना शिंदे गटाकडून मिठाई वाटण्यात आली डोंबिवलीतील शिवसेना प्रमुख राजेश मोरे व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आज जोरदार घोषणाबाजी करत पोलीस दल आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना समर्थन दिले अक्षयचा एन्काउंटर केल्याबद्दल पोलिसांचे आभार मानले यावेळी महिलांनी उपस्थित पोलीस कर्मचाऱ्यांना भरवत आनंद व्यक्त करत धन्यवाद आम्ही बघितलं असेल की या एक ते बदलापूर एका लहान मुलीवर अत्याचार झालेला होता आणि तो अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली होती आणि आता या कालच्या घटनेमध्ये त्या अक्षय नाराधाम अक्षय शिंदेने पोलिसांवर पण हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात तो मारला गेला मी या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी ला शिंदेसाहेब आणि महाराष्ट्र पोलिसांचं मनापासून पो अभिनंदन करतो आभार मानतो की या नारादा अक्षय शिंदेला देवाघरी पाठवला टाका पाठवला गेला कारण हा एकदम नालायक माणूस आणि हा तो छोट्याशा लहान मुलीवर त्याने अत्याचार केला होता मी आवर्जून सांगितलं इच्छितो की या विरोधकांचं बी आम्ही निषेध करतो की त्यांनी पोलिसांवर ताशेरे ओढले गेले महाराष्ट्र राज्याच्या सरकारवर ताशेरे ओढले गेले पहिला जेव्हा घटना घडली तेव्हा राज्यावर की या निरपरा माणसाला अपराधी माणसाला फाशी द्या या आत्ताच्या आत्ताच शिक्षा द्या आणि आज पोलिसांनी एन्काउंटरी केल्यानंतर पोलिसांना के आरोप करतात अशा या विरोधी पक्षनेत्याचा आम्ही निषेध करतो डोंबली शिवसेना शहर शाखेच्या वतीने पाहिजे म्हणजे मोठ्या प्रमाणात निषेध करतो आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असेल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असेल यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी लोकांना न्याय दिलेला पाहिजे न्याय दिला लोकांना चांगल्या प्रकारे न्याय दिला त्याच्यामुळं आम्ही सर्व डोंबरी शिवसेना शहर शाखेच्या वतीने त्यांचा मनापासून आभार मानतो द बिरो रिपोर्ट डिस्कवरी टीव्ही न्यूज तर या होत्या डिस्कवरी न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्चा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद